Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अवघ्या वीस मिनिटात शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त. शिरपूर तालुक्यात वादळ गार गारपिटीचा कहर. मेहनतीवर फिरले पाणी. अवकाळी पावसाने शिरपूर तालुक्यातील शेती जमीनदोस्त. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अजनाड, तरडी, बड बबडाज, भाटपुरा, सावेर आदी गावांमध्ये आज सायंकाळी सुमारे चार वाजेच्या सुमारास अवघ्या पंधरा ते वीस मिनिटे जोरदार पाऊस व वादळी वारा बरसला. हा कालावधी जरी कमी असला तरी या अवकाळी पावसाने शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. वादळी वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे केळी बागेतील झाडे मुळासकट उपटली. काही झाडे हवेच्या दाबाने एका शेतातून दुसऱ्या शेतात अक्षरशः उडून गेली, तर काही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. अनेक ठिकाणी संपूर्ण शेतातील मका, केळी पिके जमीनदोस्त झाली असून झाडे आडवी पडली आहेत. बरोबर या परिसरात जोरदार गारपीटही झाली, ज्यामुळे तयार झालेल्या पिकांवर अधिकच आघात झालाय. या अवकाळी पावसामुळे हातातोंडाशी आलेला शेतमाल पूर्णपणे नष्ट झाल्याने शेतकरी हतबल झालेत. अनेक शेतामध्ये पीक आता कुठल्याही उपयोगाचे राहिले नसून मोठ्या आर्थिक नुकसानीला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. याच पार्श्वभूमीवर बाधित भागात त्वरित पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. तसेच शासनाने तातडीने मदतीचे पॅकेज जाहीर करून पीक कर्जात सवलत द्यावी अशीही मागणी होत आहे. अन्यथा आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.